नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर जे. जे. अभियांत्रिकीमध्ये रोजगार मेळाव्याचं म्हणजे जॉब फेअरचं आयोजन. डॉक्टर जे. जे. मगदूम ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून ट्रस्ट अंतर्गत डॉक्टर जे. जे. मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, जयसिंगपूर व नामवंत कंपन्यांच्या मदतीनं रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. कार्यक्रमाचे उद्घाटक व प्रमुख उपस्थित म्हणून माननीय जिल्हाधिकारी अमोल येडगे साहेब व माननीय ललित गांधी, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक विकास महामंडळ व ॲडव्होकेट डॉक्टर सोनाली मगदूम, सचिव तथा उपाध्यक्ष, डॉक्टर जे. जे. मगदूम ट्रस्ट, जयसिंगपूर आमंत्रित आहेत, अशी माहिती कॅम्पस डायरेक्टर सुनील अडमुठे यांनी दिली. बेरोजगारांना नोकरीच्या संधी देण्याचं काम डॉक्टर जे. जे. मगदूम ट्रस्ट करत आहे. तसाच उपक्रम सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील विद्यार्थी व युवकांच्यासाठी राबवण्याचा आमचा मानस असून ऑप्टिमा जॉब्स, फिनिक्स इन्फोटेक व युवा शक्ती प्रतिष्ठान सहभागी आहेत. 700हून अधिक गरजवंतांना नामांकित 50हून अधिक कंपन्यांद्वारे रोजगार उपलब्ध करून देण्याचा आमचा मनोदय आहे, असं प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुळकुंद यांनी सांगितलं. या जॉब फेअरमध्ये 10वी, 12वी, ITI, वैद्यकीय, अभियांत्रिकी पदवी व पदव्युत्तर, फ्रेशर्स व अनुभवी उमेदवार सहभाग नोंदवू शकतात. इच्छुकांनी 20 एप्रिल रोजी सकाळी 9:15 वाजता डॉक्टर जे. जे. मगदूम महाविद्यालय, जयसिंगपूर येथे उपस्थित राहून या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा, असं training and placement officer doctor P. P. Malge यांनी आवाहन केलं आहे. अधिक माहितीसाठी 9860919124 किंवा 7559272207 व 9923968262 या मोबाईलवरती संपर्क साधावा.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.